महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय अण्णा या भागामधून निवडणूक लढवतात आहेत. यामध्ये महायुती सरकारने गेल्या कालावधीमध्ये जी काही कामं केली ती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी वित्तमंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलं. यामध्ये कष्टकरी, कामगार, शेतकरी याचबरोबर युवकांना, विद्यार्थ्यांना ज्या काही घोषणा त्यांनी अर्थसंकल्पामध्ये मांडल्या त्या तातडीने अस्तित्वात आणल्या आणि पूर्ण केल्या. यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, त्याचबरोबर या बहिणींच्यासाठी आणि त्यांच्या घरातल्या कुटुंबियांसाठी सुद्धा विविध योजना आणल्या आणि त्या पूर्ण केल्या. या सगळ्या योजना वाड्या वस्त्या पाड्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महायुती सरकारने घेतली आणि ती लीलया पार पाडली. इतकंच नाही, या सगळ्या माध्यमातून आदरणीय दादांनी लोकप्रतिनिधी म्हणून अण्णांना जो काही निधी दिला त्या निधीच्या माध्यमातून या भागातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अण्णांनी प्राधान्य दिलं. हजारो कोट्यावधीचा निधी जो आजपर्यंत कधी आमदारांना मिळाला नव्हता, इतक्या मोठ्या प्रमाणातला निधी आदरणीय दादांनी आपल्या या आमदारांना दिला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले. मला खात्री आहे येणाऱ्या वीस तारखेला या भागामधून अण्णांना मोठ्या प्रमाणात मतदान होईल आणि या मतदानाच्या माध्यमातून तेवीस तारखेला विजयाचा गुलाल हा अण्णा बनसोडे यांचाच असेल.
पिंपरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार, महायुतीचे उमेदवार आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांना पिंपरी विधानसभेमधून महायुतीचे उमेदवार असल्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार, त्याचबरोबर Republican Party of India Athawale, Rasap आणि इतर घटक पक्षांच्या माध्यमातून अण्णासाहेब बनसोडे हे एकमेव उमेदवार आहेत. आपण भौगोलिक परिस्थिती पिंपरी विधानसभेची जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीचे चौदा नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पंधरा नगरसेवक, असा एकोणतीस नगरसेवक आज अण्णासाहेबांच्या पाठीशी मागे भक्कमपणे आहेत बत्तीस पैकी. त्याचबरोबर तळागाळातील सर्व कामगार कष्टकरी वर्ग महायुतीच्या पाठीमागे भक्कम आहे. तुम्ही पाहता आहात की महाराष्ट्रातली माझी लाडकी बहीण ही योजना भारतभर प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे सगळ्या बहिणी, ह्या लाडक्या बहिणी लाडकं सरकार महायुतीचं पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्याने विजयी करणार आहेत. मला खात्री वाटते आमदार अण्णासाहेब बनसोडे पन्नास हजाराच्या जास्त मताधिक्याने हे विजयी होणार आहेत असा मला विश्वास वाटतो. आमचे ज्येष्ठ नागरिक, उद्योजक, व्यावसायिक सर्व मित्र परिवार अण्णासाहेबांच्या प्रचाराला संपूर्ण परिवार असा या ठिकाणी उपस्थित आहे. प्रचंड मोठा प्रतिसाद आणि जनाधार महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी भेटतोय. त्यामुळे मला खात्री मोठ्या मताधिक्याने आदरणीय आमदार अण्णासाहेब बनसोडे विजयी होतील.